valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मराठी मंडळ आयोजित गजर हरिनामाचा आषाढी एकादशी निमित्त या कार्यक्रमात पुढच्या भागात अनुराधाताई पाटील सादर करीत आहेत भक्तिरसातील पावली. चला तर आपण पाहूया.
नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. सीओजी मराठी मंडळाचं भक्ती मंडळ सादर करीत आहे गजर आणि विठोबाला विनवणी. तर आता आपण त्या पंढरीच्या वारीमध्ये सामील होऊया. विठ्ठल नामाचा गजर करत हे सगळे वारकरी येणार आहेत. चला तर मग विठ्ठल गजरामध्ये आपण पण सामील सामील होऊया. निघाले वारकरी दर्शनाला विठूचा गजर करत. विठ्ठल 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 विठ्ठल.
भावाच्या भरात देवाच्या दारात टाळांच्या तालात गातोय रे, आम्ही गातोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे. टाळांच्या तालावर भक्तीच्या, टाळांच्या तालावर भक्तीच्या भावावर सौभाग्य कुंकुम आम्ही मागतोय रे, आम्ही मागतोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे. भावाच्या भरात देवाच्या दारात टाळांच्या तालात गातोय रे, आम्ही गातोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे. टाळ्यांच्या तालावर, भक्तीच्या भावावर, सौभाग्य कुंकुम आम्ही मागतोय रे, आम्ही मागतोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय, पंढरपुरी आम्ही जातोय रे. भावाच्या भरात, देवाच्या दारात, टाळांच्या तालात गातोय रे, आम्ही गातोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे. टाळ्यांच्या तालावर, भक्तीच्या भावावर, टाळ्यांच्या तालावर, भक्तीच्या भावावर, सौभाग्य कुंकुम आम्ही मागतोय रे, आम्ही मागतोय रे. पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे, पंढरपुरी आम्ही जातोय रे. दर्शनाला आम्ही जातोय रे, दर्शनाला आम्ही जातोय रे, दर्शनाला आम्ही जातोय रे, दर्शनाला आम्ही जातोय, आम्ही जातोय रे, दर्शनाला आम्ही जातोय रे. विठोबा, अरे आम्ही बाहेर आणि तू आत का रे? ये ना रे बाहेर. आता हे वारकरी विठोबाला आळवणी करतायत, ये ना रे बाहेर, त्याची विनवणी करतायत, ये ना रे विठोबा बाहेर, ये ना रे, आम्ही तुझी वाट बघतोय, आम्हाला तुझ्या दर्शनाची आस लागली, ये ना रे विठोबा, ये ना रे विठोबा. पंढरीच्या विठोबा रे, पंढरीच्या विठोबा रे, तुझ्या भेटीस आलो मी धावले, तुझ्या भेटीस आलो मी धावले, तू आत मी बाहेर काय रे, काय तू आत मी बाहेर काय रे, काय तू आत मी बाहेर काय रे. पंढरीच्या विठोबा रे, पंढरीच्या विठोबा रे, तुझ्या भेटीस आलो मी धावले, तुझ्या भेटीस आलो मी धावले, तू आत मी बाहेर काय रे, काय तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे. खेड्या पाड्यातला गरी कुळातला, तुझ्या नामाचा रे छंद धरला मला. खेड्या पाड्यातला गरी कुळातला, तुझ्या नामाचा रे छंद धरला मला. तुझ्या भक्तीत सदा मी गुंगले, तुझ्या भक्तीत सदा मी गुंगले. तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे. हे दुःख माझे का नाही तुला, तुझ्या पांडुरंगा जन्म दिला मला. हे दुःख माझे का नाही तुला, तुझ्या पांडुरंगा जन्म दिला मला. हे कोणी कोणा पुसू बोलले, हे कोणी कोणा पुसू बोलले. तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे. बोला धडकली जीव पायरीवरी, देऊन धडकली तुझ्या चरणावरी. बोला धडकली जीव पायरीवरी, देऊन धडकली तुझ्या चरणावरी. हा नामदेव निर्गुण आहे, हा नामदेव निर्गुण आहे. तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे. पंढरीच्या विठोबारे, पंढरीच्या विठोबारे, तुझ्या भेटीस आलो मी जावळे, तुझ्या भेटीस आलो मी जावळे. तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे, सारे तू आत मी बाहेर सारे. तू आत रे मी बाहेर, तू आत रे मी बाहेर, तू आत मी बाहेर सारे. सर्वांनी डोळे बंद करा. शांत. सर्वांनी डोळे बंद डोळे बंद करून जर त्याचं चिंतन केलं तर तो नक्की येईल, नक्की येईल.
माझ्या प्रिय भक्तांनो, मी आलोय, मी आलोय, मी आलोय. तुम्हाला मी बाहेर कसं बरं ठेवीन? मी तर तुमच्या आत बसलोय म्हणून मी दिसत नाही. पहा बरं डोळे उघडून, पहा बरं डोळे उघडून, मी आलोय, मी आलोय. पंढरीनाथ महाराज की हाय विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, संतन की जय, जय रघुवीर समर्थ.
मराठी मंडळाचाच भाग असलेल्या भक्ती मंडळाने सादर केलेली ही पावली तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया आषाढी एकादशीच्या या गजर हरिनामाच्या पुढच्या भागात. धन्यवाद.